सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम आरके भटकर युट्यूब चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आहे आपण पाहतात आर के भटकर युट्यूब चॅनल असेच आमचे व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम विश्व भगवान गौतम बुद्ध बेश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्मनायक सम्राट अशोक माता रमाई माता भिमाई या महामानवांना त्रिवार वंदन आज भारतीय बौद्ध महासभेतर्फे आयोजित होणारी रविवारची वंदना पंचशील विहार पंचशील नगर या ठिकाणी आयोजित केलेली आहे या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर बडनेरा शहर शाखेचे अध्यक्ष सांबारे सर त्याचप्रमाणे अमरावती जिल्हा संघटक राजेंद्र भटकरजी सर तसेच संरक्षण सचिव दहाट सर खंडारे सर उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी महिला पदाधिकारी या सर्वांना पुन्हा एकदा संविनायिक न वंदनेला सुरुवात केली

भगवान सप्त आंबेडकर माता रमई माता भीमई या सर्व महामानवांना अभिवादन करून सभा बंडारा अमरावती घेण्यात आलेल्या रविवाची वंदना पंचशील बुद्धवार या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे I'm sorry. चाहरे गदातु माहा Thank you. the yeah yeah 상가 <목소리> 보니라 <목소리> Yeah. I am a माता रमाई माता विमाई की महात्मा ज्योतिबा फुले की सावित्रीबाई फुले की भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा उपासक उपासिका संघाचा जय बाल बालिका संघाचा भारतीय बुद्धमा सभेचा समता सैनिक दलाचा